प्रकरण 7. दुर्गम हिमालयात ऋषी तंत्राचा साक्षात्कार. नंदनवनातला पहिला दिवस तेथील निसर्ग सौंदर्य निहारण्यात आणि त्यातील परमसत्तेचं दर्शन करण्यात गेला. सूर्य ढळला केव्हा कळलंच नाही. परोक्ष रूपात निर्देश झाला. जवळच निर्धारित गुहेत जाऊन झोपायची तयारी करावी. उद्देश झोपायचा नव्हता, तर स्थूल शरीरास थंडीची बाधा पोचू नये यासाठी सुरक्षित आसरा घेण्याचा होता. रात्री पुन्हा गुरुदेवांचं दर्शन होईल अशी शक्यता होती आणि झालंही तसंच. रात्री अचानक गुरुदेव गुहेत आले. पौर्णिमेची सुंदर चांदणी रात्र होती. चंद्राचा सोनेरी प्रकाश पसरून संपूर्ण हिमालय सोन्याचा वाटत होता. दूरपर्यंत बर्फाचे कण आणि तुषार पडत होते. जणू सोन्याचा वर्षाव होतोय असा भास होत होता. मार्गदर्शकांच्या आगमनाबरोबरच सुखद उबदार वातावरण गुहेत पसरलं. अन्यथा रात्रीच्या त्या जीव घेण्या थंडीत आणि हवेत गुहेबाहेर पडणं अशक्य होतं. तसं दुस्साहस केल्यास शरीर थंडीनं जखडून जाऊ शकत होतं. काही विशिष्ट प्रयोजनासाठीच ही अयाचित कृपा झाली आहे हे मी आधीच ताडलं. म्हणून अशा वेळी बाहेर पडण्याचं कारण विचारलं नाही. त्यांच्या मागून चालू लागलो. पाय जमिनीवरून अधांतरी चालत होते. आज लक्षात आलं की हवेत अधांतरी चालण्याची आवश्यकता का असते ते. त्या बर्फमय खडतर मार्गावर हिमखंडावर चालणं अशक्य होतं. अशा सिद्धींची आजच्या सोयी बघता आवश्यकता भलेही न भासो, पण त्या दिवसात हिमालयासारख्या बिकट क्षेत्रात मात्र त्या आवश्यक ठरतात. मी गुहेतून बाहेर पडलो. थंडीनं कुडकुडत स्वर्णिम हिमालयात जमिनीपासून अलगद वर गुरुदेवांच्या मागोमाग त्यांच्या शेपटीसारखा खेटून चालत होतो. आजच्या यात्रेचा उद्देश पुरातन ऋषींच्या तपस्थानांना भेटी देऊन माहिती करून घेणं हा होता. त्या सर्वांनी स्थूल शरीराचा त्याग केला होता, परंतु बहुतेकांचं सूक्ष्म शरीर कायम होतं. काहींची कारण शरीरसुद्धा विलसत होती. नतमस्तक होऊन नमनाची मुद्रा अनायासेच झाली. आज मला हिमालयातील सूक्ष्म आणि कारण शरीरातील ऋषींचं दर्शन आणि परिचय करून देण्यात येणार होता. माझ्या दृष्टीनं आजची रात्र माझ्या जीवनातील अत्यंत भाग्यशाली क्षणातला सर्वात महत्त्वाचा क्षण होता. आजपर्यंतच्या हिमालय यात्रेत उत्तराखंडातील काही गुहा पाहिल्या होत्या. त्या प्रवासाच्या दृष्टीनं सोयीच्या होत्या. आज जाणवलं की जे आजपर्यंत पाहिलं होतं त्यापेक्षा न पाहिलेलंच खूप जास्त आहे.
त्यापैकी लहान गुहा वन्य पशूंच्या उपयोगात यायच्या, पण ज्या मोठ्या, साफसूफ आणि व्यवस्थित होत्या त्या ऋषींच्या सूक्ष्म शरीरांसाठी होत्या. पूर्वाभ्यासामुळं अजूनही ते कधी कधी तिथे राहत असतात. ते सर्व त्या दिवशी ध्यानमुद्रेत होते. गुरुदेवांनी सांगितलं की सामान्यतः ते नेहमी त्याच अवस्थेत असतात, अकारण ध्यान तोडत नाही. मला प्रत्येकाचं नाव आणि सूक्ष्म शरीराचं दर्शन घडवलं गेलं. खरेच ही आहे या क्षेत्राची संपत्ती, वैशिष्ट्य, विभूती संपदा. गुरुदेवांसमवेत माझ्या येण्याबाबत त्यांना सर्वांना आधीच माहिती होते. आम्ही दोघं ज्यांच्याजवळ गेलो त्यावेळी त्यांनी डोळे उघडले. त्यांच्या मुखावर स्मितरेषा झळकली आणि त्यांनी किंचित मस्तक झुकवलं, जणू ते आमच्या अभिवादनाचा स्वीकार करून प्रत्युत्तर देत होते. प्रत्यक्ष संवाद, चर्चा कुणाशीच झाली नाही. सूक्ष्म शरीरास काही सांगायचं असल्यास ती वाणी वैखरी मध्यमा नसते, तर परा आणि पश्यंती वाणी असते. कानानी ऐकता येत नाही, ती अंतःकरणात प्रेरणा रूपानं व्यक्त होते. आजचं उद्दिष्ट केवळ दर्शनापुरतंच मर्यादित होतं. काही सांगायचं आणि ऐकायचं नव्हतं. आज त्यांच्या जाती जमातीमध्ये एक नवा विद्यार्थी सामील होण्यास आला म्हणून त्यांची ओळख करून घेऊन जेव्हा जशी मदतीची गरज भासेल तशी उपलब्ध करून देण्यासाठी संबंध जोडणं एवढंच उद्दिष्ट होतं. कदाचित त्यांना आधी कल्पना दिली असावी की त्यांची अपूर्ण कामं काळानुसार पूर्ण करण्यासाठी हा स्थूल शरीरधारी मुलगा आपल्या परीनं काय काय करू शकणार आहे आणि त्याची भावी काळात भूमिका काय असेल. अंतःप्रेरणा जागवून शक्ती प्रदान करण्याचं कार्य सूक्ष्म शरीराकडून होत असतं. पण सामान्य जनांना प्रत्यक्ष परामर्श देणं आणि घटना घडवणं हे कार्य स्थूल शरीराचं असतं. यास्तव दिव्य शक्ती कुण्या स्थूल शरीरधारींना आपल्या कार्याचे वाहक बनवत असतात. आत्तापर्यंत मी एकाच मार्गदर्शकाचा वाहक होतो, पण आता ते हिमालयवासी दिव्यात्मेसुद्धा मला आपलं वाहन मानून तदनुसार प्रेरणा, योजना आणि क्षमता प्रदान करू शकणार होते. गुरुदेवांनी त्याच दिव्य भाववाणीनं त्या सर्व ऋषी आत्म्यांना माझा परिचय करून देत आणि ते सुद्धा फारशा शिष्टाचार लोकाचारात वेळ न गमावता एका संकेतानंच आपली स्वीकृती दर्शवत होते. आजच्या रात्रीची ही दिव्य यात्रा याच स्वरूपात चालत राहिली. प्रातःकाळ पूर्वीच त्यांनी माझा स्थूल देह निर्धारित गुहेत आणून सोडला आणि ते आपल्या निवासस्थानी परत निघून गेले.
आज ऋषी लोकाचं प्रथमच दर्शन घडलं आणि धन्यता वाटली. हिमालयाची विभिन्न क्षेत्रे, सरोवरे, सरिता यांचं दर्शन तर यात्रा काळात याआधी सुद्धा झालं होतं. या प्रदेशास ऋषी निवासाची देवात्व भूमी देखील मानित होते. परंतु हे माहीत नव्हतं की कोणत्या ऋषींना कोणत्या स्थानाविषयी आत्मीयता वाटते. हे आज प्रथमच आणि शेवटचं पाहिलं. परत सोडताना मार्गदर्शकांची विशेष सूचना होती, यांच्याशी तुम्ही स्वतःहून कधीही संपर्क करू नका. जेव्हा यांच्यापैकी कुणाला काही निर्देश तुम्हाला द्यायचे असतील तर ते स्वतःच तसे सांगतील. आमचे बाबतही तुम्ही हाच अनुबंध पाळावा. तुम्ही स्वतःहून आमच्या सोबत संपर्क करू नये. आम्हाला आवश्यक कामाची जरूर असेल तेव्हा आम्हीच येऊ आणि त्या कामाच्या पूर्ततेकरता आवश्यक साधने जुळवून देऊ. हीच पद्धत यापुढे या ऋषींबाबत देखील राहील, ज्यांचं दर्शन तुम्ही केलं. या दर्शनाला केवळ कुतूहल मानू नका. उलट असं समजा की यापुढे तुम्हाकरता आमचे एकट्याचेच निर्देश राहणार नाहीत. हे सर्वच ऋषी आपली कामं देखील सांगतील जी ते स्थूल शरीराच्या अभावामुळं स्वतः करू शकत नाहीत. जनसंपर्कासारखी कामं तुमच्यासारख्या सत्पात्री सहाय्यकाद्वारे करण्याची परंपराही आहे. यापुढे तुम्ही ऋषींच्या निर्देशांना सुद्धा आमचा आदेश मानून ते शिरोधार्य करावे आणि सांगितल्यानुसार ती कामे करण्याकरता तत्पर असावे. आम्ही विनम्र होऊन स्वीकृतीसूचक मान डोलावली आणि गुरुदेव अंतर्धान झाले.
व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करा. विचार क्रांती मराठी चॅनेलचे सदस्य होण्यासाठी सबस्क्राईब बटनवर क्लिक करा. आम्ही अपलोड केलेल्या व्हिडिओची सूचना प्राप्त करण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.